आपल्या बुद्धीत या गोष्टीची गाठ बांधून ठेवा. मुलीचे लग्न एकवीस ते पंचवीस वयोगटात झाले पाहिजे आणि मुलांचे लग्न पंचवीस ते एकोणतीस वयोगटात सर्व परिस्थितीमध्ये झाले पाहिजे. फ्लॅट घेण्याऐवजी जमीन खरेदी करा आणि त्यावर घर बांधा, नाहीतर तुमच्या मुलांचे भविष्य हे पिंजऱ्यातल्या पक्ष्यासारखे होईल. आपल्या गावाशी नाते जपा आणि गावातील वडिलोपार्जित संपत्ती आणि तेथील लोकांशी चांगले संबंध ठेवा. तुमच्या मुलांना तुमचा धर्म अवश्य शिकवा आणि त्यांच्या मानसिक व शारीरिक विकासाकडे लक्ष द्या. शक्यतोवर दहशतवादी प्रवृत्ती असलेल्या कोणत्याही व्यक्तीकडून वस्तू देणे किंवा घेणे टाळा. घरी बागकाम करण्याची सवय लावा आणि पुरेशी जागा असल्यास देशी गाई पाळा. होळी, दिवाळी, विजयादशमी, नवरात्री, मकर संक्रांती, जन्माष्टमी, रामनवमी इत्यादी जे काही सण येतात ते ऑफिस आणि कामातून सुट्टी घेऊन आपल्या कुटुंबासह साजरे करा. शक्य असल्यास सहपरिवार पायी चला. स्वतः व कुटुंबाला व्यायाम करण्याची सवय लावा. सकाळी पाच ते साडेपाचला उठा आणि रात्री दहापर्यंत झोपण्याचा नियम करा. झोपण्यापूर्वी अर्धा ग्लास पाणी अवश्य प्या, त्यामुळे हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता कमी असते. जर तुमच्या मुलापैकी एखादे मूल अभ्यासात कमजोर असेल तर त्याला नक्कीच कोणत्याही एका स्किलचे पोट भरणारे ज्ञान द्या. तुमच्या प्रत्येक मुलाने किमान तीन फोन नंबर लक्षात ठेवले पाहिजेत आणि तुम्हीही लक्षात ठेवावे. तुम्ही कोणत्याही कौटुंबिक किंवा समाजाच्या कार्यक्रमाला जाता तेव्हा तुमच्या मुलांनाही घेऊन जा, त्यामुळे त्यांचा मानसिक विकास चांगला होईल. कुटुंबासोबत बसून जेवा आणि जेवताना मोबाईल फोन आणि टी व्ही बंद करा. तुमच्या मुलांना बॉलिवूडच्या कचरा चित्रपटापासून वाचवा आणि प्रेरणादायी चित्रपट दाखवा. जंक फूड, फास्ट फूड आणि दारू यांना आयुष्यातून कायमस्वरूपी बाद करा.